लाडकी बहीण योजनेमध्ये आता हे 8 बँक खाती चालणार नाहीत. तुम्ही या बँक खात्यामध्ये आत्ताच बदल करून घ्या मित्रांनो, नाहीतर तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. तुमचे आधार कार्ड जर या 8 बँकांना लिंक असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी अडचण ही येऊ शकते. त्यामुळे जर तुमचे या 8 बँकांमध्ये खाते असेल तर ते तुम्ही आत्ताच बदल करून घ्यायचे आहे. आतापर्यंत सरकारने लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या बँक खात्यावरती 7,500 रुपये जमा केलेले आहेत आणि आज आपण काही बँकांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत आणि या यादीनुसार 8 बँक खाते असे आहेत की जर 8 बँक खात्यांमध्ये तुमचे खाते असेल, तुमचे आधार कार्ड या 8 बँकांना लिंक असेल तर मित्रांनो तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते येण्यास अडचणही येणार आहे. तर या बँक खात्यामध्ये अगोदर काही महिलांना पैसे हे आले सुद्धा आहेत. ज्या महिलांच्या आधी या बँक खात्यांना आधार लिंक होते त्यांना लाडकी बहीण योजनेचे काही महिलांना 2 हप्ते आले आहेत तर काही महिलांना सर्वच हप्ते आलेले आहेत. मात्र हे आता यापुढे या 8 बँक खात्यांमध्ये तुमचे खाते असेल तर पैसे येण्यास प्रॉब्लेम हा होऊ शकतो. जर मित्रांनो हे तुमचे 8 बँकेमध्ये तुमचे खाते असेल, या 8 बँकांमध्ये तुमच्या आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला पुढे काय करावं लागणार हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला हे एक काम अर्जंटमध्ये करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचे हप्ते तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे येणार आहेत ते तुम्हाला घेण्यासाठी अडचण ही येणार आहे. आता या वाढीव अनुदानाचे हप्ते बाकी महिलांना तर मिळतील, पण ज्या महिलांचे खाते या 8 बँकांमध्ये असेल, या 8 बँकांमध्ये आधार कार्ड लिंक असेल त्यांना हे पैसे येणार नाहीत. म्हणून तुम्हाला हे बँक खाते बदल करावे लागणार आहे, आधार कार्ड दुसरीकडे लिंक करावं लागणार आहे. आधार कुठलीही योजना असू द्या, तुम्हाला या बँक खात्यात पैसे घेण्यासाठी अडचण निर्माण होणार आहे. म्हणून तुमचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी किंवा ज्या महिलांना हप्ते आले नसतील त्या महिलांना ते हप्ते मिळवण्यासाठी आता हे 8 बँक खाते चालणार नाहीत. या 8 बँकांमध्ये जर तुम्ही आधार लिंक केले असेल तर ते ताबडतोब बदलून घ्या. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण असेच पुढचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की असे कोणकोणते बँक खाते आहेत की जे आता महिलांना आता चालणार नाहीत. तर मित्रांनो सर्वात आधी आपण जाणून घेऊया की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या बँका या ठिकाणी चालतात ते ज्या बँकांमध्ये लाडकी बहिणीचे आपले बँक खाते हे उघडलेले आहेत. तर
बघा मित्रांनो, या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI मध्ये लाडक्या बहिणींनी खाते उघडलेले आहे. SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही महाराष्ट्राची नाही तर भारताची एक महत्त्वाची अशी बँक आहे. ज्या बँकेमध्ये सर्वात जास्त लाडक्या बहिणींनी आपले बँक खाते हे ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर दुसरी जी बँक आहे बँक ऑफ बरोडा.
बँक ऑफ बरोडा ही देखील महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी हे खाते ओपन केलेले आहे. त्याच्यानंतरची पुढची जी बँक आहे ती आहे bank of India. Bank of India देखील अतिशय महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपले आधार कार्ड लिंक करून आपले अकाउंट ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे bank of Maharashtra. Bank of Maharashtra देखील महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वपूर्ण बँक आहे. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपले खाते ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे कॅनरा बँक. कॅनरा बँकेत देखील बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी या ठिकाणी आपले खाते ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची बँक आहे ती आहे मित्रांनो सेंट्रल बँक ऑफ इंडिया म्हणजे CBI bank. Central bank of India देखील अतिशय महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. ग्रामीण भागात देखील ही बँक अवेलेबल असल्या कारणाने बऱ्याचशा महिलांनी या बँकेत आपले अकाउंट ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ही आहे Indian Overseas Bank. Indian Overseas Bank देखील महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे इंडियन बँक. इंडियन बँक देखील बऱ्याचशा ठिकाणी अवेलेबल असल्या कारणाने बऱ्याचशा महिलांनी या बँकेत देखील आपले पैसे खाते ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो Punjab National Bank. Punjab National Bank बँकेच्या शाखा या कमी आहेत, परंतु देखील बऱ्याचशा महिलांनी ज्याच्या ठिकाणी अवेलेबल आहे बँक त्या ठिकाणच्या महिलांनी या बँकेमध्ये आपले खाते हे ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती आहे Union Bank of India. Union Bank of इंडियामध्ये देखील लाखो महिलांनी आपले बँक खाते ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर युको बँक. युको बँक देखील एक महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. ही बँक ज्या ज्या ठिकाणी अवेलेबल आहे त्या ठिकाणी महिलांनी यामध्ये सुद्धा आपले खाते ओपन केलेले आहे. तर या महाराष्ट्राच्या तसेच भारताच्या अतिशय महत्त्वाच्या अशा बँका आहेत. सर्वात जास्त बँक खाते लाडक्या बहिणींनी या बँकांमध्ये ओपन केलेले आहे आणि या बँकांमध्ये लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे देखील घेतले आहेत आणि याच बँकामध्ये सर्वाधिक महिलांनी आपले बँक खाते उघडलेले आहेत. आपले आधार कार्ड या बँकांसोबत लिंक केलेले आहे. आता या बँकांसोबत अनेक बँका काही अशा आहेत ज्या बँकेत देखील जास्तीत जास्त महिलांनी आपले बँक खाते हे ओपन केलेले आहेत आणि ती बँक म्हणजे India Post Payment Bank. India Post Payment Bank म्हणजेच IPPB bank. या लाखो महिलांनी आता या बँकेत ओपन केलेले खातं, आधार कार्ड लिंक केलेलं आहे आणि पैसे पण जमा देखील झालेले आहेत या बँकेमध्ये. इतर बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी किंवा आधार लिंक करण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम येत होता. अशा सर्व महिलांनी या ठिकाणी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आपले खाते ओपन केलेले आहेत. परंतु आता मात्र ज्या 8 बँकांची यादी मात्र आलेली आहे आणि या बँकांमध्ये तुम्हाला तत्काळ बदल करून घ्यायचा आहे. ज्या ज्या काही बँका आहेत, जर तुमचे या बँकांमध्ये खाते असतील तर तुम्हाला पैसे येण्याची शक्यता खूपच खूपच कमी आहे, कदाचित येणारच नाही. हे पैसे परत देखील जाऊ शकतात आणि हे पैसे परत गेले तर तुम्हाला परत या ठिकाणी मिळणार कठीण आहे, अवघड आहे.
तर तुमचे परत गेलेले पैसे हे मिळणं येणे तुम्हाला पण माहिती आहे, हे कठीण आहे, अवघड आहे. तर आता मित्रांनो या ठिकाणी जाणून घेऊया की या 8 बँका कोणत्या आहेत आणि जर बहिणींचे खाते या 8 बँकांमध्ये असेल तर बहिणींना काय करावे लागणार आहे या आपण या पुढे व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो,
8 बँकांमध्ये खाते असतील तर ते लगेच बदलून घ्यायचे आहे, तर तुम्हाला पुढचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे काही हप्ते आहेत ते मिळणार आहेत. तर त्या बँका कोणत्या आहेत चला या ठिकाणी जाणून घेऊया. यामध्ये जी काही पहिली बँक आहे ती आहे देना बँक आणि विजया बँक. मित्रांनो, ज्या महिलांचे जे खाते हे जे देना बँक, विजया बँक यामध्ये आहेत तर त्यांनी या ठिकाणी हे बँक खाते बदलून घेणे हे खूप आवश्यक आहे, कारण की आता देना आणि विजया बँक ज्या बँक ऑफ बरोडामध्ये मर्ज झालेल्या आहेत. त्यामुळे जर महिलांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळी देना बँकेचे खाते आणि विजया बँकाचे ते दिले असेल तर या ठिकाणी ते बँक खाते बदलून घेणे खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे सिंडिकेट बँक. सिंडिकेट बँक देखील आता कॅनरा बँक झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील त्या बँकेची डिटेल चेंज झालेली आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे अलाहाबाद बँक. मित्रांनो, अलाहाबाद बँक देखील आता इंडियन बँकमध्ये मर्ज झालेली आहे, त्यामुळे या बँकांचे देखील कोड हे बदललेले आहेत. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे ओरिएंट बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया. या ज्या काही दोन बँका आहेत त्या बँका देखील आता पंजाब नॅशनल बँकमध्ये मर्ज झालेल्या आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी या ठिकाणी दोन्ही बँकेचे अकाउंट दिलेले असतील तर त्यांनी हे बँक खाते बदलून घेणे खूप गरजेचे आहे. त्याच्यानंतर पुढच्या ज्या बँका आहेत त्या म्हणजे स्टेट बँक ऑफ बिकनेर आणि जयपूर, स्टेट बँक ऑफ हैदराबाद, त्यानंतर स्टेट बँक ऑफ म्हैसूर, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ पटियाला आणि स्टेट बँक ऑफ ट्रवणकोर, तसेच भारतीय महिला बँक. या जेवढ्या पण बँक आहेत मित्रांनो त्या आता सर्व बँका स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेल्या आहेत. त्यामुळे या बँकांचे आता IFSC code देखील चेंज झालेले आहेत. म्हणून आता या बँकांमध्ये देखील ज्या महिलांचे अकाउंट असतील अशा महिलांनी आता हे बँक खाते चेंज करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक. मित्रांनो, आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक देखील आता युनियन बँक ऑफ इंडियामध्ये यामध्ये मर्ज झालेली आहे. त्यामुळे या बँकांमध्ये देखील ज्या महिलांचे बँक खाते ओपन केलेले असेल किंवा या बँकांना ज्या महिलांनी आपले आधार कार्ड लिंक केलेले असेल त्यांनी लगेच आता आपले बँक खाते चेंज करून घ्यायचे आहे आणि जे काही चेंज करणार तुम्ही त्या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे पुढचे लाडकी बहिणीचे जे काही हप्ते मिळणार आहेत ते तुम्हाला व्यवस्थितरित्या मिळू शकतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही बँक खाते आहेत पाहिले आपण बँक, ते तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेसाठी पुढे चालणार नाहीत, कारण की आता या बँकांचे IFSC code देखील चेंज झालेले आहेत आणि या बँका दुसऱ्या बँकांमध्ये मर्ज झाल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी बँक खाते बदलून घेणे हे खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून.